नमस्कार, दैवी कृपा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत असो. अपराधक्षमा प्रार्थना. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णियले तुझे. नकळेची टाळ वीणा वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडे नाद झाला भलतैसा. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. बरा नाही झाला वाचे वर्ण उच्चार. निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे, गुरु हे वेडे वाकुडे. गुणदोष नसावा हा सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णियले तुझे.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि नोटिफिकेशनची बेल दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.